डॉक्टर दीपक पवार ज्यांचं व्याख्यान तुम्ही आताच ऐकलं, आमचे मित्र डॉक्टर रणधीर शिंदे आणि उपस्थित मित्र हो. खरं म्हणजे डॉक्टर दीपक पवार यांच्या व्याख्यानानंतर अध्यक्षीय टीका टिप्पणी करण्याची तशी आवश्यकता नाही आहे, पण त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये काही अभिजात आणि इतर याच्या संदर्भामध्ये जे उल्लेख केले त्याच्या अनुषंगाने मी बोलणार आहे. मी जरी मराठीचा प्राध्यापक असलो आणि 30 एक वर्ष मी पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना जरी शिकवलेलं असलं आणि भाषा विज्ञान व्याकरण हे माझ्या अभ्यासाचे जर विषय असले तरी माझं 25-30 वर्षांचा जो कालावधी आहे तो बहुतेक लेखनापेक्षा देखील भाषेच्या चळवळीमध्ये गेलेला आहे. आणि याचं मुख्य कारण शिक्षक म्हणून, मराठीचा शिक्षक म्हणून मी माझी एक नैतिक जबाबदारी मानतो की आपल्यासमोर जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं मराठी विषयातील जे भवितव्य आहे ते समाजातील भाषेच्या अस्तित्वावर अवलंबून आहे. आता माझ्यासमोर जे विद्यार्थी आहेत ते कोणी MAचे असतील, कोणी संशोधनाचे विद्यार्थी असतील आणि त्यांच्यापुढे एक 30 ते 35 वर्षांचं एक करिअर आहे. 30 ते 35 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठीची काय स्थिती असेल भाषिक आणि सांस्कृतिक, याचा विचार मराठीच्या शिक्षकांनी करायला पाहिजे असं मला वाटते, कारण ती माझी आणि कोणत्याही मराठीच्या शिक्षकांची नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून आम्ही भाषेच्या संदर्भामधले जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर, मग मराठी शाळांचा प्रश्न असेल, तंत्रज्ञानातील मराठीच्या वापराचा प्रश्न असेल, उच्च शिक्षणातील मराठीच्या स्थानाचा प्रश्न असेल, याच्यावर आम्ही गेली कित्येक वर्ष आम्ही काम करतो आहोत. आणि आम्हाला आवडेल की तुमच्यासारखे काही विद्यार्थी आम्हाला या चळवळीमध्ये पुढे जोडलेले जातील. आता मी दोन विषयांसंदर्भामध्ये थोडक्यात एक बोलणार आहे. तो म्हणजे भाषेचा अभिजात दर्जा आणि मराठी विद्यापीठ, ज्याचा उल्लेख दीपक पवारांनी थोतांड असा केला. मी अशा प्रकारचा काही शब्द वापरणार नाही, पण कारण माझा तो स्वभाव नाही, पण थोतांड याच्यापेक्षा आणखी काही वाईट शब्द वापरून हे वास्तव व्यक्त करता येईल असं मला देखील वाटत नाही. कारण मी खूप वर्षांपूर्वी ज्यावेळी हा प्रस्ताव केंद्र सरकारला महाराष्ट्र सरकारने सादर केला त्या काळामध्ये मला वाटते मी भाषा आणि जीवनमध्ये एक मोठा लेख लिहिला होता, मराठी भाषेच्या अभिजातपणाचं मृगजळ, आणि त्याच्यामध्ये मी माझी भूमिका मांडली होती आणि नंतर ती सातत्याने मी मांडलेली आहे. एक म्हणजे मी अभिजात भाषेच्या दर्जाचा आणि मराठी विद्यापीठाच्या संकल्पनेचा समर्थक नाही.
ह्या दोन महाराष्ट्रीय मराठी समाजाच्या दोन लाडक्या आणि लोकप्रिय संकल्पना आहेत की त्यांना असं वाटतं आहे की एकदा अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आणि महाराष्ट्रात एखादं मराठीचं स्वतंत्र विद्यापीठ, स्वायत्त विद्यापीठ स्थापन झालं की मराठीचे बरेचसे प्रश्न मार्गी लागतील. असं काहीही होणार नाही असं मला वाटते. आणि असं मला का वाटतं, तर मी भाषेचा थोडाफार भाषावैज्ञानिक अभ्यास केलेला आहे. एखादा माणूस, एखादा पेशंट असतो आणि तो बरा दिसतो आहे, हसतो आहे वगैरे, म्हणून त्याला काही झालेलं आहे असं म्हणता येणार नाही. आता याच्या संदर्भामधली चिकित्सा कोण करू शकतो, की जे डॉक्टरच करू शकेल की त्याच्या पोटात काय आहे, त्याच्या हार्टला काय झालं आहे किंवा आणखी त्याच्या मेंदूला काय त्रास होतो आहे, या संदर्भामध्ये ज्याची शास्त्रीय तपासणी करणारा जो मनुष्य आहे तोच करू शकेल. त्यामुळे भाषेचा अभ्यास हा एक तज्ज्ञतेचा विषय आहे. त्यामुळे काय आहे ही अभिजातपणाची संकल्पना? मुळामध्ये क्लासिकल लँग्वेज हा जो दर्जा आहे, हा दर्जा भाषाविज्ञानामध्ये डिफाईन केलेला नाही. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अभिजातपणाची जी संकल्पना आहे ती अशी आहे की खूप पुरातन भाषा म्हणजे ग्रीक, लॅटिन, जे प्राचीन लॅटिन, एन्शंट लॅटिन आणि संस्कृत या भाषांना सामान्यपणे अभिजात म्हटलं जातं. आणि अभिजात असं का म्हटलं जातं, तर ते एकेकाळी अतिशय वैभवशाली होत्या, महान होत्या, पण आता त्या लिव्हिंग लँग्वेजेस नाही आहेत, आता त्या व्यवहारामध्ये नाही आहेत, म्हणजे त्या मृतप्राय झालेल्या आहेत. आणि त्यांचा जो प्राचीन वारसा आहे भाषिक आणि सांस्कृतिक, तो आता जतन करून ठेवण्याची आवश्यकता आहे. ही एक अभिजातपणाची एक मूळ संकल्पना आहे. खूप पुरातन भाषा, पण आता व्यवहाराची भाषा नाही आहे. आणि आता काय करायला पाहिजे, तर ती जतनच आपण करू शकतो, प्रिझर्व करू शकतो, होय की नाही? आता अशा प्रकारची संकल्पना ही भारतातल्या जिवंत भाषांच्या संदर्भामध्ये, आधुनिक भाषांच्या संदर्भामध्ये वापरणे हेच मुळामध्ये चुकीचं आहे. त्यामुळे मराठी किंवा कुठल्याही भाषेला अभिजातपणाचा दर्जा एक विशिष्ट, आता 1500 वर्ष, आता 1500 वर्षच का, 1600 वर्ष का नाही, 1700 वर्ष का नाही, 1200 वर्ष का नाही? इंग्रजीला तर 1000-1100 वर्षच झाली आहेत. 5व्या 6व्या शतकापासूनच ती तिच्या उत्पत्तीचा इतिहास आपल्याला सांगता येतो. म्हणजे इंग्रजी ही तर आपल्यापेक्षा खूपच आधुनिक भाषा आहे, पण इंग्रजीची आजची स्थिती आणि मराठीची आजची स्थिती याच्यामध्ये जमीन अस्मानाचं अंतर आहे. तुम्ही जर इंग्रजी भाषेचे प्रथम भाषिक आणि द्वितीय भाषिक यांची जर संख्या पाहिली तर प्रथम भाषिकांपेक्षा, म्हणजे निजभाषकांपेक्षा, फर्स्ट लँग्वेज स्पीकर्स जे आहेत त्याच्यापेक्षा देखील सेकंड लँग्वेज स्पीकर्स हे अधिक संख्येने जास्त आहे महाराष्ट्रामध्ये. आणि त्यामुळे ती वैश्विक भाषा, विश्वभाषा, जागतिक भाषा अशी म्हटली जाते आणि ती एका अर्थाने ज्ञानभाषा देखील आहे. आणि इंग्रजी भाषेला अभिजात वगैरे काही दर्जा मिळालेला नाही आणि तरी देखील जगामधली सगळ्यात सुरक्षित अशा प्रकारची भाषा आहे की जगातल्या वेगवेगळ्या देशांतील लोकांना आपल्या भाषेपेक्षा देखील इंग्रजी भाषा ही शिकावीशी वाटते आणि ती भाषा आपण शिकलो नाही तर आपलं करिअर घडणार नाही, आपल्याला वैश्विक स्वरूपाच्या संधी मिळणार नाही, अशा प्रकारची धारणा आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये देखील भारतीय भाषांच्या ऐवजी इंग्रजीमधून शिकण्याचा परिपाठ वाढतो आहे. आणि मगाशी डॉक्टर दीपक पवार यांनी जो उल्लेख केला की मराठी ही मरू घातलेली भाषा आहे, असं 1937 साली राजवाड्यांनी शारदोपासक संमेलनामध्ये सांगितलं होतं की ही मृत्यूपंथाला लागलेली भाषा आहे. त्यानंतर विवा शिरवाडकरांनी 1990मध्ये ही मंत्रालयासमोर चिंध्या पांघरलेली आणि डोकीवर सोन्याचा मुकुट असलेली भाषा आहे. त्यानंतर त्याच सुमाराला त्याच्यानंतर काही वर्षांनी शिवाजी पार्कला साहित्य संमेलन झालं, त्याच्यामध्ये वसंत बापटांनी अध्यक्षीय भाषणावरून सांगितलं की मराठी भाषेला रक्तक्षय झालेला आहे. आता ही वारंवार विधानं 50-100 वर्षांमध्ये का केली जाते आणि त्याचं तथ्य काय आहे? तर त्याचं तथ्य असं आहे की भाषेच्या प्रगतीच्या संदर्भामध्ये काही पॅरामीटर्स आहेत, मापदंड आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पॅरामीटर, मापदंड काय आहे, तर आपला समाज हा सगळ्यात तरुण असलेल्या पिढीकडे भाषा किती सक्षमतेने संक्रमित करतो, इंटरजनरेशनल ट्रान्समिशन असं म्हणतात त्याला. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे किती सक्षमतेने तो भाषा पास ऑन करतो, पुढे नेतो आहे. काय तुम्हाला चित्र दिसतं? आपण गेल्या 50-60 वर्षांचा इतिहास जर पाहिला, मराठीच्या भाषिक क्षमतेचा विषय जर पाहिला तर आपल्याला क्रमाक्रमाने आपली मराठीची भाषिक क्षमता, लिंग्विस्टिक कॉम्पिटन्स, भाषेचं ज्ञान, भाषेची समज, शब्दसंग्रहाचं ज्ञान हे कमी कमी होत गेलेलं दिसतं. हे तुमच्या एक लक्षात घ्या की इंग्रजीचा संपूर्ण भाषिक क्षमतेचा जो इतिहास आहे गेल्या 50-60 वर्षांचा, तो ढासळत आहे. म्हणजे असं तुम्हाला दिसत नाही. म्हणजे एक तुम्हाला सांगता येईल की मागच्या पिढीपेक्षा आता इंग्रजी शिकणाऱ्यांचं आणि इंग्रजी समजणाऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. पूर्वी 3% होतं, आता ते 4% झालं, आता ते 9-10% आलेलं आहे. म्हणजे इंग्रजी जाणणाऱ्यांची संख्या वाढते आहे आणि मराठीची क्वालिटेटिव्ह म्हणजे गुणात्मक अशा प्रकारची भाषिक समज असलेल्या पिढींचा ऱ्हास होत क्रमाक्रमाने जातो आहे. हे भाषेच्या प्रगतीचं लक्षण नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण अपयशी ठरतो आहोत मराठी शाळा बंद पडत असल्यामुळे. आणि हे भारतीय स्तरावरच नव्हे तर वैश्विक स्तरावर हे चित्र दिसतं आहे. जसं खेड्यातून लोक शहरामध्ये येतात, शहरांतून महानगरामध्ये येतात, महानगरामधून अधिक प्रगत देशांमध्ये जातात, अशा पद्धतीने भाषिक विस्थापन आणि मायग्रेशन होत चालल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये भाषा मरतायत. आणि म्हणून युनेस्कोसारख्या संस्थेने सांगितलं आहे की प्रत्येक देशाने ह्या आपापल्या भाषा जतन करायला पाहिजे, संवर्धन करायला पाहिजे. त्यामुळे क्लासिकल लँग्वेजची जी संकल्पना आहे ही संकल्पना निरर्थक यासाठी आहे की आपली भाषा ही ज्ञानभाषा झाल्याशिवाय, आपला समाज ज्ञानार्थी झाल्याशिवाय, ज्ञानाकांक्षी झाल्याशिवाय आपल्या समाजाचाही विकास होणार नाही आणि आपल्या भाषेचाही विकास होणार नाही. त्यामुळे आपली सामाजिक प्रगती आणि भाषिक प्रगती या दोन्हींच्या बाबतीत आपली परिस्थिती ढासळते. याचं कारण असं आहे की आपण आपला समाज अधिकाधिक पोटार्थी होत चाललेला आहे. आता याच्यामधली एक कल्पना अशी आहे की काही जणांना असं वाटते की इंग्रजीचं सार्वत्रिकीकरण केलं, लोकशाहीकरण केलं की सगळ्या लोकांना एकदा इंग्रजीमध्ये बुडवून टाकलं की आपला समाज प्रगतिशील होईल का, प्रगत होईल का? तर भाषा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून होणार नाही असं आहे. म्हणजे 4-5 लोकांना ITच्या प्रोफेशन्समध्ये परदेशामध्ये संधी मिळाल्या म्हणजे तुमचा समाज प्रगत झाला असं नाही. शाळा कॉलेजमध्ये न जाता देखील काही विद्यार्थी आपल्या बुद्धिवैभवाने काही प्रगती साध्य करू शकतात. पण ज्यावेळी आपण एखाद्या भाषेच्या माध्यमाचा विचार करतो त्यावेळी संपूर्ण समाजाचा विचार करावा लागतो की गेल्या 2000 सालामध्ये आपण पहिलीपासून इंग्रजी सुरू केलं आणि त्याच्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला असं वाटलं की आता आपली मुलांचं इंग्रजी सुधारेल, पण मराठीही सुधारलं नाही आणि इंग्रजीही सुधारलं नाही, अशी स्थिती झालेली आहे. त्यामुळे आपापल्या मातृभाषेतून शिक्षण घेणं आणि द्वितीय भाषा म्हणून दुसरी कुठलीही भाषा तुम्ही वापरून त्याचा अधिक अभ्यास करून तुम्ही तुमची प्रगती करू शकता. हे जे सूत्र आहे भाषा वैज्ञानिकांनी सांगितलेलं, त्याच्या विपरीत आपण हे सूत्र आपण आता वापरतो आहोत. आणि बाकी मराठीचं काय करायचं, तर मराठीसाठी आपण प्रतिकात्मक उपाय करायचे, म्हणजे काय, अभिजात भाषेचा दर्जा. आता मला कधी कधी असं वाटतं, मी त्या लेखामध्ये असं म्हटलं आहे की आता काही जणांनी माझ्याकडून एक हे मागितलं की आता मराठीला ज्ञानभाषा कशी करायची. ठीक आहे, अभिजात भाषा हा आपण आपल्याला एक दर्जा मिळवून घेतलेला, एक कमिटी नेमली, प्रस्ताव पाठवायचा आणि त्याच्यावर शिक्का मारायचा की हो तुमची भाषा अभिजात झाली. आता ज्ञानभाषा असा दर्जा आहे का की जो आउटसोर्स करता येईल, ब्रिटिश लोकांना सांगता येईल, अमेरिकन लोकांना सांगता येईल की तुम्ही जरा आमच्या भाषेमध्ये काहीतरी करा आणि आमच्या भाषेला ज्ञानभाषेचा दर्जा मिळवून द्या. आपल्या भाषेला ज्ञानभाषा करण्यासाठी आपल्यालाच हातपाय करावं लागतील आणि त्याची प्राथमिक अट काय आहे, तर पहिलीपासून त्या भाषेच्या माध्यमामध्ये शिकणे, आणि आपला सगळा व्यवहार तर विपरीत आहे. त्यामुळे भविष्यात आपली भाषा ही ज्ञानभाषा होण्याची शक्यताच नाही आहे. त्यामुळे ज्ञानभाषा आणि अभिजात भाषा याच्यामध्ये आपण अभिजात भाषेचा पर्याय निवडलेला आहे आणि तो मला असं वाटतं की निरर्थक आहे. दुसरी एक संकल्पना अशी आहे की जी विद्यापीठाची, म्हणजे मी भाषा सल्लागार समितीमध्ये गेले 8-9 वर्ष आहेत आणि मला वाटते अपवादात्मक सुहास पळशीकर होते त्याच्यामध्ये, त्यांनाही मी म्हणतो ते पटलेलंच होतं की अभिजात भाषेच्या दर्जाने मराठीची काही स्थिती सुधारणार नाही. आणि सल्लागार समितीतल्या बहुतेकांना असं वाटत होतं की ठीक आहे, अभिजात भाषेच्या दर्जामुळे काही सुधारणार नाही, पण एकदा विद्यापीठ होऊन जाऊ देत. आता अविनाश सावलगावकर त्याचे कुलगुरू आहेत वृद्धिपूरला वगैरे. मी पहिल्यापासून सांगत होतो की ही अतिशय वेडगळ कल्पना आहे. म्हणजे तुमच्या संपूर्ण 12-12.5 कोटीच्या महाराष्ट्रामध्ये ही जी 8-9 आणखी इतर स्वायत्त विद्यापीठं सोडली तर ही जी 20-25 विद्यापीठं आहेत त्या विद्यापीठांमध्ये मराठीला जागा करून देण्याऐवजी तुम्ही गावकुसाभर एखादा विद्यापीठ स्वतंत्रपणे द्या, हा तद्दन मूर्खपणा आहे. म्हणजे स्वतःच्याच घरामध्ये पोट भरू म्हणून राहायचं आपण, म्हणजे बाकीचं घर इंग्रजीला वापरायला द्यायचं आणि एक कुठली तरी खोली जी अडगळीची खोली आहे ती तरी आम्हाला द्या म्हणून नंतर सांगायचं. अरे महाराष्ट्रातली सगळी विद्यापीठं ही मराठीचीच आहेत. ज्यावेळी मुंबई विद्यापीठ होतं त्यावेळी पुणे विद्यापीठामध्ये हे कशाला नवीन सुरू करायचं, तर त्याचा प्रस्ताव जो आला त्याच्यामध्ये एक कारण लिहिलं होतं की इंग्रजी मुंबई विद्यापीठामध्ये बहुतेक सगळे अभ्यासक्रम हे इंग्रजीमध्ये चालतात आणि महाराष्ट्रामध्ये मराठी ही जर समजा आपल्याला प्रगतिशील ठेवायची असेल तर मराठीमधून शिक्षण, उच्च शिक्षण देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी पुणे विद्यापीठाची गरज आहे. तेव्हा एकामागोमाग नंतर एक शिवाजी विद्यापीठ, अमरावती विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ अशी विद्यापीठं झाली तरी देखील इंग्रजीची जागा काही मराठीने घेतली नाही. आणि आता आपल्या असं लक्षात आलं की ही सगळी राज्य विद्यापीठं मराठीला विचारतच नाही आहे. एक मराठीचा साहित्याचा विभाग, आणि त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केले की ह्या साहित्याच्या जोडीने आपल्याला भाषा वैज्ञानिक याच्यामध्ये अज्ञान का आहे, तर भाषेचे विभाग म्हणजे साहित्याचे विभाग अशी कल्पना आपल्या अभ्यासकांमध्ये इतकी ठाम आहे की भाषेचा जो अभ्यास करायचा तो इंग्रजीने करायचा. त्यामुळे लिंग्विस्टिक डिपार्टमेंट ही प्रत्येक विद्यापीठामध्ये तुम्हाला दिसतील, पण बहुतेक सगळ्या विद्यापीठांमध्ये मराठी विभाग म्हणजे साहित्याचा विभाग आणि भाषेचा विभागच स्थापन झाला नाही. आणि त्यामुळे भाषा वैज्ञानिक अभ्यासामध्ये खूप मोठा अनुशेष निर्माण झाला. आणि कदाचित मला असं वाटतं की भाषेच्या संदर्भामध्ये जे समज गैरसमज समाजामध्ये प्रसृत होण्याचं कारण असं आहे की मराठीच्या भाषा वैज्ञानिक अभ्यासाची स्वतंत्र विद्यापीठामध्ये आपण सोयच केली नाही. म्हणजे ज्याला भाषा विज्ञानाचा अभ्यास करायचा आहे त्याने तो इंग्रजीमधून करावा आणि मध्ये इंग्रजीमधून केल्यानंतर मग त्यांनी मराठीसाठी काहीतरी बोलींचा वगैरे अभ्यास वगैरे असा करावा, असं होत नाही. त्यामुळे ही एक मोठी आपण चूक केली की आपल्याकडे प्रत्येक विद्यापीठामध्ये भाषेचा अभ्यास करणारा आणि विशेषतः उपयोजित मराठीचा, ॲप्लाइड मराठीचा जो स्वतंत्र विभाग असणं आवश्यक होता तो झालेला नाही. आणि त्यामुळे तुमच्यापैकी कित्येक विद्यार्थी, म्हणजे आज मी तुम्हाला सांगतो की AIच्या तंत्रज्ञानामुळे तुमच्यापैकी कित्येक जणांना वैश्विक स्तरावर भाषा विज्ञानाच्या अभ्यासामुळे खूप मोठे, मग तो लेक्सिकोग्राफी असेल, ग्रामर असेल, स्पीच थेरपी असेल, अनेक विषयांमध्ये आता भाषेचा अभ्यास करणारा, सैद्धांतिक अभ्यास करणारा, उपयोजित अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप मोठा स्कोप आहे, वाव आहे. पण आपल्याकडे भाषा विज्ञानाचे स्वतंत्र मराठीमधले अभ्यासक्रमच नाहीत, पाठ्यक्रमच नाही. तर आपण काय केलं ते सुद्धा एक मला वाटतं 1900 मी ज्यावेळी सुरुवातीलाच महाविद्यालयामध्ये लागलो त्यावेळी मालशे इनामदार सोमण, म्हणजे स्वतः मालशेंनी, सगळं मालशेंनी असा विचार केला की अरे इंग्रजीमध्ये भाषा विज्ञान हा देखील एक विषय आहे. आपण फक्त प्राचीन वाङ्मयाचा इतिहास, आधुनिक वाङ्मयाचा इतिहास, साहित्यशास्त्र, सौंदर्यशास्त्र यांचा अभ्यास किती दिवस करत बसणार? त्या भाषेचं म्हणून एक शास्त्र आहे, ते सुद्धा मराठीमध्ये मराठी विद्यार्थ्यांनी अभ्यासलं पाहिजे. हीच कल्पना जी आहे ती साधारणपणे 1990च्या आसपास आहे. आणि त्याच्यानंतर मग BAला आणि नंतर MAला एक पेपर एक, आता कदाचित त्याच्यामध्ये वाढ झाली असतील, आणखी काही समाजभाषा विज्ञान, उपयोजित भाषा विज्ञान, पण अमराठी भाषकांना मराठी शिकवणे, teaching Marathi as a second language, याची इंग्लिशमध्ये स्वतंत्र डिपार्टमेंट आहे, लक्षात घ्या. आणि याचं एक मोठं शास्त्र आहे. म्हणजे लहान मुलांना भाषा कशी शिकवावी, अन्य भाषकांना कशी शिकवावी, ओव्हरसीज स्टुडंट म्हणजे परदेशातून आलेल्या मुलांना मराठी कशी शिकवावी सेकंड लँग्वेज म्हणून, हे एक मोठं स्वतंत्रपणे अभ्यासाचं क्षेत्र आहे आणि त्याच्यावर एक मोठं जॉब मार्केट अवलंबून आहे. आणि आपल्याकडे हे सगळे व्यावहारिक उपयोगाचे आणि विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त असलेले अभ्यासाचे विषय विद्यापीठाच्या क्षेत्रामध्ये, कक्षेमध्ये आलेच नाहीत. ही एक मोठी खंत आणि आम्ही त्यासाठी संघर्ष करतो आहोत की मराठीच्या अभ्यासक्रमांचं, पाठ्यक्रमांचं विस्तारीकरण झालं पाहिजे. म्हणजे तुमच्यापैकी सगळ्यांनीच प्राचीन वाङ्मयाचा अभ्यास करावा का, लोकसाहित्याचा अभ्यास करावा का, ग्रामीण साहित्याचा अभ्यास करावा का, आणि त्यात त्याच मळलेल्या वाट्याने ते तेच प्रकारचे संशोधन ग्रंथ आपण करण्यामध्ये आपण अनेक पिढ्या बरबाद केल्या याच्यामध्ये आणि मुलांचं खूप नुकसान झालं. आणि मला असं वाईट वाटतं की मी आता अनेक ठिकाणी जातो पण त्यांना विचारतच नाही की आता ही मुलं पुढे काय करतात. म्हणजे तुम्हाला मला एक धक्कादायक तुम्हाला माझं निरीक्षण सांगायचं आहे की मुंबईमध्ये मी ज्या कॉलेजमध्ये काम केलं तिथे आमच्याकडे येणारे विद्यार्थी असे निम्न मध्यमवर्गीय चे देखील असायचे. आणि एक आता नॅकच्यामुळे काय असायचं की तुम्हाला फीडबॅक द्यावा लागतो की तुमचे विद्यार्थी पुढे जाऊन काय झाले. विज्ञानाचे आणि इतर अभ्यास शाखांना च्या शिक्षकांना कौतुकाने सांगता येतं की आमचा विद्यार्थी इकडे गेला तिकडे गेला सांगता येतं. मग मराठीच्या शिक्षकांसमोर हा नेहमी प्रश्न पडायचा की यशस्वी विद्यार्थ्यांची आपण यादी कशी द्यायची. तर आम्ही काही 4-5 वर्षापूर्वीच्या 8-10 वर्षाच्या विद्यार्थ्यांची यादी घेऊन आमच्या रजिस्टरमधल्या विद्यार्थ्यांना त्यांना फोन केले, संपर्क साधले. तर एके दिवशी मला असं कळलं की मी एका कांबळे नावाच्या एका विद्यार्थिनीची चौकशी केली खूप वर्षांपूर्वीची, आणि ती ही विद्यार्थी काय करते, म्हणजे तिच्या म्हणजे सांगायला तर पाहिजे काय काय करते म्हणून. तर मला एका विद्यार्थ्याने सांगितलं की सर तिला लाज वाटते यायला. तर म्हटलं का असं का लाज का वाटते, ती काही असेल किंवा आता बेरोजगार असेल किंवा काही करत नसेल किंवा लग्न झाल्यानंतर केवळ गृहिणी असेल. तर तो म्हणाला की सर एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ती आयाचं काम करते. आणि हे पाहिल्यानंतर मला ते इतकाच धक्का बसला की मला खूप वैफल्य आलं की एक प्रकारे आपण शिक्षक म्हणून या विद्यार्थ्यांचं शोषणच करतो आहोत. म्हणजे आपण शिकवतो काय, म्हणजे एका बाजूला आपण ॲरिस्टॉटल, प्लेटो यांचे सिद्धांत शिकवतो, भाषा विज्ञानातील ब्लूमफील्ड, चॉम्स्की यांचे सिद्धांत शिकवतो आणि आमचे विद्यार्थी पुढे जातात कुठे तर या प्रकारच्या नोकऱ्या करतात. आणि त्यातून मला मग असं वाटलं की आपल्याला जर विद्यार्थ्यांसाठी काही करायचं असेल, म्हणजे माझं जर पुढच्या 20-25 वर्षांचं व्यावसायिक भवितव्य जर सुरक्षित असेल तर माझी ही नैतिक जबाबदारी आहे की मी निवृत्त होईपर्यंत प्रत्येक कॉलेजेसमधल्या विद्यार्थ्यांना पुढच्या 20, 30, 40 वर्षांमधलं मराठीचं भवितव्य सुरक्षित करणे. अर्थात ते एका व्यक्तीच्या हातात नसते, पण चळवळ म्हणून त्या चळवळीला पुढे नेणे आणि मराठीची एकूण अवस्था जी आहे ती सुधारणे, कारण त्याच्यावर फार अवलंबून आहे. आता देखील पहिलीपासून हिंदीच्या सक्तीच्या विरोधामध्ये डॉक्टर दीपक पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जे काम करतो आहोत त्याच्या मागचा उद्देश देखील हे आहे की आणखी 10-20 वर्षानंतर महाराष्ट्राचं हिंदीकरण होऊ शकते मोठ्या प्रमाणामध्ये. आणि हिंदी आणि मराठी ही एकाच वेळी शिकवल्यामुळे, कारण त्याच्यामध्ये खूप साधर्म्य आहे सिंटॅक्टिक, मॉर्फॉलॉजिकल आणि ध्वनिशास्त्राच्या दृष्टीने, त्यामुळे ती इतकी वाईट गोष्ट आहे की त्यातून पिजिनसारखी मिश्र भाषा तयार होईल आणि क्रिओलाइज प्राकृत अशी एक उपभाषा तयार होईल आणि धड ना मराठी धड ना हिंदी अशा पद्धतीची एक तिसरीच भाषा महाराष्ट्रात तयार होऊन मराठी ही कालांतराने विस्मृतीमध्ये जाण्याची देखील शक्यता आहे आणि ही फार भयंकर गोष्ट आहे. अर्थात या निर्णयामागचं राजकीय गणित हे वेगळं आहे आणि तुम्हाला माहिती आहे की हा एक प्रकारचा देशांतर्गत सांस्कृतिक वसाहतवाद आहे. म्हणजे महाराष्ट्राला हिंदी पट्ट्याला जोडून MMRDचं एक स्वतंत्र हिंदी भाषिक राज्य निर्माण करणं इथपर्यंत हा कट जाऊ शकतो, इतकी भीषण परिस्थिती आहे. आणि माझ्यासारख्या मराठीच्या शिक्षकाला मला असं वाटते की जर समजा पहिलीपासून जर हे विद्यार्थी मराठीपासून तुटणार असतील तर आमच्या पुढे शिकणारे जे विद्यार्थी आहे ज्यांना आम्ही शिकवतो BAला MAला, त्या विद्यार्थ्यांना पुढच्या 30, 40, 50 वर्षांमध्ये मराठीचं काय प्रकारचं भवितव्य असेल यासाठी आपण जर हातपाय हलवले नाहीत आणि आपणसाठी काम केलं नाही तर ती एक व्यावसायिक प्रतारणा आणि आपल्या भाषेशी देखील प्रतारणा आहे असं आम्हाला वाटल्यामुळे आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये मला अनेक विषयांवर सैद्धांतिक विशुद्ध अशा प्रकारची भाषा वैज्ञानिक व्याकरणिक शुद्धलेखन, आता माझी PhD शुद्धलेखनाची आहे पण मी शुद्धलेखनावर एकही आतापर्यंत लेक्चर दिलेलं नाही.
कारण माझी भूमिका आता बऱ्याच जणांना असं वाटतं की आपलं शुद्ध बोललं पाहिजे, शुद्ध लिहिलं पाहिजे, सगळे शुद्ध लेखनाचे नियम आपल्याला पाठ असले पाहिजेत वगैरे, व्याकरण वगैरे, याच्याविषयी हे सगळे मी या विषयावर बोललंच मी सोडलं. कारण माणूस समोर बुडतो आहे तर त्या बुडणाऱ्याला वाचवायचं की त्याची टोपी सरळ करायची. तर माझ्यासमोर जो प्रश्न आहे की मराठीच्या भवितव्याचा जो प्रश्न आहे की मराठी जिवंत राहिली पाहिजे, तिचं अस्तित्व टिकलं पाहिजे, कारण तिच्या अस्तित्वांवर आमच्या विद्यार्थ्यांचं भवितव्य अवलंबून आहे, आपल्या समाजाचं सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, आर्थिक भवितव्य अवलंबून आहे. आणि त्यामुळे एक मराठी भाषक म्हणून, मराठीचा एक प्राध्यापक म्हणून माझी एक नैतिक जबाबदारी आहे. आणि म्हणून मला डॉक्टर दीपक पवार हे राज्यशास्त्राचे शिक्षक आहेत, पण ते सुद्धा ह्या मराठीच्या चळवळीमध्ये आहेत. आणि आम्ही खरं म्हणजे त्यांनी सांगितलं नाही, पण ते माझे विद्यार्थी आहेत. <laughs> आणि वझे कॉलेजमध्ये मी त्यांना शिकवायला होतो. अर्थात त्यांनाच मी सांगितलं की तू मराठी घेऊ नकोस, तुझं मराठी आधीच चांगलं आहे. आणि मराठीचं त्यांचं FY SYपर्यंत वाचन इतकं होतं की जे मराठीच्या प्राध्यापकांचं देखील नव्हतं. म्हणजे मराठीच्या प्राध्यापकांना वैफल्य येईल इतकं त्यांचं FY SYमध्ये वाचन होतं. आणि त्यानंतर त्यांनी पॉलिटिकल सायन्स घेतलं, पण पॉलिटिकल सायन्स घेतल्यानंतर त्यांचा PhDचा जो प्रबंध आहे तो पुन्हा post globalisation politics of Marathi, म्हणजे जागतिकरणानंतर मराठी भाषेचं राजकारण आणि राजकीय पक्षांचं एकूण वर्तन याच्या संदर्भामधला त्यांचा PhDचा ग्रंथ आहे. आणि मराठीच्या अभ्यासकांना लाजवेल अशा प्रकारचा भाषा विचार नावाचा एक त्यांचा स्वतंत्रपणे ग्रंथ आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की अशा व्यक्ती भाषेच्या पोटतिडकीने आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावतात आणि कुठे कुठे फिरत असतात. आता आम्हाला संध्याकाळी सांगलीला जायचं आहे, ते सुद्धा या विषयाशी संबंधित आहेत. मला आता यावेळी कोणी सांगितलं सर व्याकरणावर तुम्ही व्याख्यान द्या, विभक्तीवर द्या, आख्यात व्यवस्थेवर द्या, अरे पण तू भाषा तरी जिवंत राहू देत. ह्या सगळ्या गोष्टी ह्या नंतरच्या गोष्टी आहेत, त्या त्या महत्त्वाच्या खरोखरच आहेत. पण प्राधान्यक्रम असा आहे की आपल्यासारख्या सगळ्याच विद्यार्थ्यांनी हे संशोधन करताना देखील लक्षात घ्यायला पाहिजे की पुढच्या 30, 40, 50 वर्षानंतर मराठी भाषेच्या एकूणच स्थितिगतीचा विचार हा तुम्ही सतत ठेवला पाहिजे. आणि अशा प्रकारच्या ज्या चळवळी असतील, अशा प्रकारचे जे उपक्रम असतील त्याच्याशी तुम्ही जोडून घेतलं पाहिजे, कारण तुम्ही मराठीचे पुढचे वाहक आहात. आणि हीच आमची अपेक्षा आहे. आणि त्यासाठीच मी इथे खरं म्हणजे मी आज काय अध्यक्ष नव्हतो, मी वेगळ्या कार्यक्रमासाठी आलो. तुमच्या डॉक्टर मोरे सरांना इंटरव्ह्यू द्यायचा होता आणि त्यामुळे त्यांनी मला अध्यक्ष केलं, नाहीतर हे काही नियोजित व्याख्यान असं वगैरे नव्हतं. तरीसुद्धा मी थोडं विस्कळीत असं बोललो, ते तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि मला या ठिकाणी नियोजन नसताना मला त्यांनी तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली, त्याबद्दल डॉक्टर शिंदे, डॉक्टर नंदकुमार मोरे आणि मराठी विभाग या सगळ्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद.